महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमधील अनधिकृत व धोकादायक होर्डिंग्सवर कारवाई करण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने केली होती. त्या मागणीची दखल घेत उरण परिसरातील अनेक होर्डिंग्स उतरवण्यात आले आहेत. तरी सुद्धा लोखंडच्या अँगलचे स्ट्रक्चर मात्र बिना स्ट्रक्चरल ऑडिट करता उभे आहेत. त्यामुळे गंभीर अपघाताची शक्यता असून या होर्डिंग्स मुळापासून तोडण्यात यावा अशी मागणी उरण मराठी पत्रकार संघ करीत आहे. चिरनेर गावातील सार्थक अनंता नारंगीकर हा बोर्डाच्या दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्याने गावातील मित्रांनी चक्क ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढली आहे. सार्थक हा दहावीच्या परीक्षेत नापास होणार असे त्याच्याबद्दल मित्रांमध्ये तर्कवितर्क लावण्यात येत होते, परंतु सार्थकने त्यांच्या मित्रांना वचन दिले की मी दहावीची परीक्षा उत्तीर्ण होणार आहे. नुकताच दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यात सार्थक नारंगीकर या विद्यार्थ्याला दहावीच्या परीक्षेत 50% गुण मिळवून तो दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाला. ही आनंदाची बातमी गावातील मित्रांना कळताच मित्रांनी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत अतिउत्साहात सार्थक नारंगीकरची मिरवणूक काढली आहे. यावेळी गावातील अनेक नागरिकांनी सार्थकचे अभिनंदन केले आहे. kelvane येथे 12 वर्षापूर्वी शेती आणि समुद्र याच्यामध्ये असलेला खारबंदिस्ती बंधारा फुटल्याने संपूर्ण शेतीमध्ये खारे पाणी शिरले होते. त्यानंतर काही राजकीय मान्यवरांनी खारबंदिस्ती बांधून शेतकऱ्यांना दिलासा दिला. यामुळे गेल्या काही वर्षात ओसाड आणि नापीक झालेली शेतजमीन पूर्ववत होऊ लागली आहे. परंतु समुद्रातून वाळू चोरी करण्याच्या नादामध्ये वाळू माफिया या खारबंदिस्तीकडे दुर्लक्ष करीत असल्याने शेतकरी नाराजी व्यक्त करत आहेत. बंधाऱ्याला लागून वाळू उपसा होत असल्याने बंधारा कमकुवत होत असल्याने शेतकऱ्यांची मेहनत वाया जाऊन तोंडातला घास जाण्याची शक्यता झाली आहे. प्रशासनाने याची तात्काळ दखल घ्यावी आणि येथील शेतजमीन वाचवावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. 27 मेला आज लागलेल्या दहावीच्या निकालामध्ये सेंट मेरीज शाळेतील विद्यार्थी सेरेना सचिन दाऊर हिने 97.6% मिळवून प्रथम क्रमांक, वेदिका रवींद्र ठाकूर हिने 94.4% मिळवून द्वितीय क्रमांक, तर विहंग घनश्याम कडू यांनी 94.2% मिळवून तृतीय क्रमांक मिळवले. या तिन्ही विद्यार्थ्यांचे व त्यांच्या आई-वडिलांचे अभिनंदन उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे संजय गायकवाड, राहू म्हात्रे, विजय मोडखरकर, दिलीप कडू, अजित म्हात्रे, प्रवीण कोलापटे, पंकज ठाकूर, पूजा चव्हाण, सुयोग गायकवाड, महेश गायकवाड आदींनी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच विहंग हा उरण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू यांचे चिरंजीव असून विहंग याचे दाचा कडू यांनी अभिनंदन केले. सोनारी बँक ऑफ महाराष्ट्र जवळ असणाऱ्या इमारतीच्या समोर पार्क करून ठेवण्यात आलेली स्कूटीला रात्रीच्या अंधारात चोरी केली आहे. हा सर्व प्रकार CCTV फुटेजमध्ये कैद झाला आहे. याबाबत सोनारी गावच्या सुज्ञ नागरिकांनी गावातील लोकांना या चोरांपासून सावध राहण्याचे आवाहन या घटनेतून केले आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही dr bhalchandra nakhava नेत्ररोग तज्ज्ञ यांनी गरजू लोकांसाठी 1 जून 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत साईकृपा डोळ्यांचे हॉस्पिटल, H wing, पहिला माळा, बालई रोड, उरण येथे मोफत नेत्र तपासणी आणि अल्प दरात चष्मे वाटप व डोळ्यांचे मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर आयोजित करण्यात आले आहे. गरजू लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन dr bhalchandra nakhava यांनी केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.